Hi, good morning everyone. कसे आहात सर्वजण? तर चला, आज मी दाखवत आहे तुम्हाला माझं नथ कनेक्शन. तर हे बघा, माणूस काही करायला लागला ना तर स्वतःसाठी जगायचंच विसरून जातो. त्याचप्रमाणे मीही जसं ज्वेलरीचं करायला लागले तसं स्वतःसाठी कधी काही करायला वेळ भेटत नव्हता. मी कधी स्वतःसाठी म्हणजे नथ वगैरे बनवत नव्हते, दुसऱ्यांसाठी बनवून द्यायचे, पण स्वतःसाठी काहीतरी करावं कधीच नाही, फक्त दुसऱ्यांसाठीच. एक विचार केला, चला स्वतःसाठी पण कधीतरी यूज करण्यासाठी काहीतरी बनवलं पाहिजे. तर असंच म्हणजे मला जेव्हा वेळ भेटन, जेव्हा वाटन नाही आता आपण साडी घालणार आहे, असा लुक करणार आहे, तसा करणार आहे, तर त्याचप्रमाणे मी त्याच्यासाठी या सगळ्या प्रकारच्या नथ बनवलेल्या आहेत. थोड्याच आहेत, जास्त नाहीत. तर ही बघा, सगळ्यात पहिली बघा एक मोर नथ बनवलेली आहे, छोटीशी स्मॉल नोज पिन म्हणता. हे बघा, एक रेड कलरची साडी होती माझ्याकडे, त्यावरती घालण्यासाठी ही मॅचिंग मी रेड कलरची एडिस्टोनची नथ बनवली होती. त्याचप्रमाणे ती बघा वरती सुवर्ण नथ बनवलेली आहे. तशीच ही आहोंची नथ बनवली होती. मध्ये मध्ये खूप ट्रेंड चालू होता ह्या नथेचा, नावाची नथ आहोची, आणखीही चालू आहे. तर मग म्हणलं चला स्वतःसाठी या एक बनवूया आपण, दुसऱ्यांना बनवून देतो तर स्वतःसाठी पण कधीतरी माणसाला जगता आलं पाहिजे, करता आलं पाहिजे काहीतरी. त्यानंतर हे एक स्मॉल नोज पिन, चला छोट्या मुलींसाठी बनवून देत होते, माझ्याकडं तर मुलगी नाही आहे, चला आपणच हाऊस करून घेऊ म्हणलं. त्यानंतर ही एक नथ मी बनवली होती, मला आवडली म्हणून बनवली. त्यानंतर ही एक एडी स्टोनची नथ बनवलेली मी संक्रांतीसाठी. ॲक्च्युली साडीवरती मॅचिंग, जशी साडी असेल तशाच नथ बनवत असते मी. त्याला काहीतरी येतंय तर मग स्वतःसाठी त्याचा वापर पण करून घ्यायचा. त्याचप्रमाणे ही ज्वेलरीवरती म्हणजे मी असं एक मंगळसूत्र बनवलेलं मी मोत्यांचं, त्यावरती मॅचिंग ही नथ बनवलेली आहे. तर बघा खूप छान अशा नथ बनवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ही चापाची नथ बनवलेली आहे, गोल्डन कलरचे मणी आहेत व चापाची नथ आहे ही. आणखी यूज नाही केली, बनवून ठेवली आहे, बघू कधी योग येतोय तिचा घालण्याचा. बघा सगळे अशा किती सुंदर वाटत आहेत. हे आहे बघा माझं नथ कनेक्शन स्वतःसाठी. आणखी बरेच काय आहेत पण एवढ्याच होत्या वरती, त्या तुम्हाला मी दाखवते.
बघा कशी वाटली बघा ही झुमका नथ, चंद्रकोर नथ आहे ही. शिवजयंतीसाठी बनवलेली आहे मी चंद्रकोर. ही संक्रांतीसाठी बनवलेली एडी स्टोनची नथ. ह्या अशा सगळ्या प्रकारच्या जवळजवळ मी सतरा ते अठरा नथ बनवलेल्या आहेत स्वतःसाठी. ही झुमका नथ आहे, लोटस झुमका. हे अशा प्रकारचं माझं नथ कनेक्शन आहे बघा. तर ह्या तीन नथ मी वेगळ्या का ठेवल्यात बघा. जेव्हा मी दोन हजार चोवीसमध्ये ऑफलाईन क्लास केला होता ज्वेलरीचा, तेव्हा मला ह्या तीन नथ बनवायला शिकवल्या होत्या, ह्या तीन प्रकारच्या फक्त. तर त्यापासूनच मी हे सगळ्या नथ वगैरे बनवायला शिकले. तर सगळ्यात पहिली बनवलेली ही बघा, ही आहे आहोंची नथ. ही बनवलेली, त्या खूप काळ्या पडल्यात आता, खूप दिवसाच्या झाल्या, तरी पण टाकून द्यायची इच्छा होत नाही माझी, कारण ती एक आठवण आहे, आपण स्वतःच्या हाताने पहिल्यांदा काहीतरी बनवलं होतं. त्याचप्रमाणे ही आहे महाराष्ट्रीयन नथ, जी की मी बनवली होती क्लासला गेल्यानंतर पहिल्यांदाच काहीतरी बनवत होते, तरी परफेक्ट आल्या होत्या. त्यानंतर ही सूर्यनथ आहे. तर बघा अशा प्रकारचं माझं हे सगळं नथ कनेक्शन आहे. कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा, मला कळवा. आणि हो, तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय, धन्यवाद.